संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 135 वर निरूपण पाहणार आहोत. सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्ष्यवया दिले स्वाना लागे, मुक्ताफळ हर खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविले, वेदपारायण बधिर सांगे ज्ञान, तयाचे ते खून काय जाणे, तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे, मुक्ताफळ हर खराशी घातला, कस्तुरी सुकराला चोजविले. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांचा शताब्दी सोहळा चालू आहे. कारण 3/2/2024 ते 10/2/2024, कारण दर्जी बोरगाव येथे हे 100वा सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये चालू आहे. तरी हे माझ्या जीवनामध्ये मी वर्षभर, कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामीच्या चरणी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे जगद्गुरू तुकोबाराय असतील किंवा एकनाथ महाराज असतील, सर्व साधू संतांच्या अभंगावरील विवेचन त्यांच्या चरणी मी शब्दरूपी भावपुष्प वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण संतांच्या चरणी आपल्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करावा. आता तर अखंड हरिनाम सप्ताह तिथं, कारण रामायण चालू आहे, म्हणून हे 7 दिवसही माझ्या जीवनामध्ये, कारण त्या स्वामीच्या चरणी या अभंगावरील निरूपण मी भावपुष्प स्वामीच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराजांनी या अभंगामधून सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्ष्यवया दिले स्वाना लागे. कारण महाराजांनी पहिल्या चरणात, दुसऱ्या, तिसऱ्या चरणामध्ये उदाहरण दिलेले आहेत आणि शेवटच्या चरणामध्ये महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. कारण भक्तीचा महिमा कोण जाणू शकतो, तर भक्तीचा महिमा साधूच जाणू शकतो. भक्तीचं जे महात्म्य आहे, भक्तीचं जे मर्म आहे, ते आपल्या जीवनामध्ये कळतं का? आपल्या जीवनामध्ये कळतच नाही. कारण का कळत नाही? जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये साधूच्या संगतीमध्ये गेल्याशिवाय, साधूची संगत घडल्याशिवाय आपल्याला त्या भक्तीचं महात्म्यच कळत नाही. आणि जोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही, आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती होत नाही, तोपर्यंत त्याचं मर्म आपल्या जीवनामध्ये कसं कळणार आहे? ज्या गावाला आपण गेलो नाही ते गावाला, त्या गावाचं वर्णन करून आपल्या जीवनामध्ये भागणार आहे का? ते भागणार नाही. त्या गावाला प्रत्यक्ष जावंच लागेल, तिथं आपल्याला पाहावंच लागेल आपल्या डोळ्याने. त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये ते पूर्ण होईल. तसं महाराजाला सांगायचं की भक्तीचं मर्म जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. कोणाला कळतं? भक्तीचं मर्म साधूला कळालेलं आहे, संताला कळालं आहे. म्हणून भक्ती ही आपल्या जीवनामध्ये व्यवहार नाही. भक्तीमध्ये व्यवहार आला ती भक्ती राहत नाही. दिले घेतले संपले असं नाही भक्तीमध्ये. भक्ती ही आपल्या जीवनामध्ये जी आहे ते अखंड त्या परमात्म्याशी एक होणे त्याला भक्त म्हणतात. जो भगवंतापासून कधी अभक्तच झाला नाही त्याला भक्त म्हणतात. म्हणून ती भक्तीची निस्ती व्याख्या झाली. पण कोणत्या भक्तीने त्या भगवंताशी एक होवं लागतं, कसं एक होवं लागतं, ह्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये संताची संगत किंवा संताची भेट झालीच पाहिजे. कारण भक्ती म्हणजे आपल्या खूप प्रिय आहे, ज्याच्यावर आपलं खरं प्रेम आहे त्याच्याविषयी सतत विचार करणे आपल्या जीवनामध्ये होय व मनाला कायम त्या स्थितीमध्ये किंवा त्याच भावामध्ये सतत निरंतर तुमच्या जीवनामध्ये ठेवणे म्हणजे त्यालाच भक्ती असं म्हणतात. ही व्याख्या झाली आपल्या जीवनामध्ये. पण भक्तीचं जे मर्म आहे ते मर्म म्हटलं की त्या गावाला गेल्याशिवाय ते मर्म कळत नाही. उदाहरणार्थ एखाद्याला कॅन्सर झालेला आहे. आता कॅन्सर झालेला आहे तर त्याचा इलाज कुणाकडे होईल? जो कॅन्सरचा तज्ज्ञ डॉक्टर आहे त्याच्याकडेच गेल्यानंतर त्याचा इलाज होईल का? जो MBBS डॉक्टरकडे जर आपण त्या कॅन्सरवाल्याला घेऊन गेलो, इलाज होणार आहे का? एखाद्या वेळेस इलाज बी होईल, योगायोगानं होईल, त्याचंही औषध आपल्या जीवनामध्ये कामाचं होईल, मात्र 100% तो त्या माणसाचा इलाज होणार नाही. कारण कॅन्सर झाला तर कॅन्सरचा जो तज्ज्ञ आहे, कोणता कॅन्सर आहे, घशाचा आहे, हाडाचा आहे किंवा कातडीचा आहे, तो तज्ज्ञ त्याच्याकडे गेल्यानंतर तो तज्ज्ञाशिवाय त्या कॅन्सरचं दुखणं तुमच्या जीवनामध्ये नीट होणार नाही. म्हणून भक्तीचं मर्म या जगामध्ये कोण भल्या भल्याला त्याच्या जीवनामध्ये कळालेलं नाही. भक्तीचं मर्म साधूलाच कळतं. म्हणून महाराजांनी उदाहरणं द्यायला महाराज वेडे नाहीत. कारण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या चरणामध्ये जे महाराजांनी उदाहरणं दिलेली आहेत आणि ती उदाहरणं एवढे महत्त्वाचे आहेत, अत्यंत मौल्यवान उदाहरणं दिलेली आहेत. पहिल्या चरणामध्ये जी महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे, सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षवया दिले स्वाना लागी. कारण काय दिले? सोन्याचं ताट. आता एखादा श्रीमंत मनुष्य आहे, त्याच्या घरी कुत्रं पाळलेलं असतं, कारण कुत्र्यावर प्रेम असतं पण माणसावर प्रेम नसतं. मग त्या श्रीमंतीमुळं तो माणूस काय करतो, त्या कुत्र्याला खीर सोन्याच्या ताटामध्ये खायला ठेवतो.
आता कुत्र्याला काय त्या सोन्याचं महत्त्व आहे का? सोन्याचं महत्त्व आपल्याला आहे, आपल्या जीवनामध्ये सोन्याचं महत्त्व आहे, पैशाचं महत्त्व, सोन्याचं महत्त्व मनुष्याला आहे. त्या कुत्र्याला, भगवंताला सोन्याचं महत्त्व का आहे? तर महाराजांनी सोन्याचंच पहिलं उदाहरण दिले, कुत्र्याचंच उदाहरण का दिलं? कारण आपल्या जीवनामध्ये आपण सोन्याला अत्यंत महत्त्व देणारे, पैशाला, धनाला महत्त्व देणारे आपण माणसं आहोत. म्हणून भक्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये कशावर चाललेली आहे? आजकाल जी भक्ती चाललेली आहे, 1 लाखाचा महाराज, 2 लाखाचा महाराज, आपला मोठा सप्ताह करा हो, 1 लाखाचा महाराज बोलवा. कोणी म्हणत नाही भगवंत प्राप्त झालेला महात्मा बोलवा, को जो त्या भगवंत पदाला प्राप्त झालेला महात्मा बोलवा, असं कुठंच म्हणत नाही. आता या दर्जी बोरगावला एवढी मोठी कथा आहे, मोठमोठे महाराज, महाराष्ट्रातले मोठे वक्ते असं म्हणून म्हणतात, पण भगवंत पदाला प्राप्त झालेला, संत पदाला प्राप्त झालेला महात्मा तिथं कोणी बोलवायला तयार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये सोनियाचे ताट शिरीने भरिले, भक्षावया दिले स्वाना लागी. कारण सोन्याच्या किंवा धनाच्या मागं 16 अनर्थ आहेत असं शास्त्र सांगतं. तुम्हाला पटतं, मलाही पटतं. पहिला अनर्थ महाराजांनी सोन्याचं ताट, कारण पैसा आपल्या जीवनामध्ये झाल्यानंतर तो माणूस कसा वागल, कसा बोलल काही सांगता येत नाही. म्हणून म्हणलं की ती कुत्र्याला खीर सोन्याच्या ताटामध्ये ठेवतो, पण माणसाला तो माणसाप्रमाणे माणसाला वागणूक देत नाही किंवा माणसाला 2 घास त्याच्या जीवनामध्ये अन्न खायला देत नाही. कारण हे जे अहंकार कशाचा आहे, अभिमान कशाचा आहे, कारण या सोन्याच्या किंवा धनाच्या जीवावर लोक आज भगवंताला सुद्धा विकत घ्यायला मागपुढे राहिलेले नाहीत. कारण पैसा आहे त्यांच्या, धन आहे, त्या धनाच्या जीवावर त्यांना वाटतं की मी काय या जगामध्ये घेऊ शकत नाही. कारण 5 लाखाचा महाराज आणतो, 5 लाखाचा महाराज आणला तर 5 लाख पब्लिक जमा होईल तुमच्या जीवनामध्ये. पण तुम्हाला जे खरं मर्म आहे, कारण त्या आत्मस्वरूपाची भगवंताची प्राप्ती कुठं 5 लाख, 50 लाख, 1 कोटी देऊन तुमच्या जीवनामध्ये अशी जर होत असते तर या जगामध्ये कोट्यावधी लोकाला भगवंताची प्राप्ती झाली असती, पण ते शक्य नाही. म्हणून महाराजांनी पहिलं उदाहरण सोन्याचं कुत्र्याला खीरीचं दिलेलं आहे. दुसऱ्या चरणामध्ये महाराजांनी जे उदाहरण दिलेलं आहे, कारण कोणतं दिलेलं आहे? मुक्ताफळ हर खराशी घातला, कस्तुरी सुकराला चोजविले. कारण मोत्याचा हार गाढवाच्या गळ्यामध्ये घातला. आता त्या मोत्याच्या हाराचं महत्त्व त्या गाढवाला काय आहे का? गाढवाला मोत्याचा हार घातला काय आणि हिऱ्याचा हार घातला का, त्याला काय त्याचं महत्त्व आहे? ते प्राणी आहे, त्याला जिथं लोळायचं तिथं लोळणार आहे, त्याला जे खायचं आहे त्याच्या जीवनामध्ये खाणार आहे. गाढवाला मोत्याच्या हाराची किंमत नाही, कुत्र्याला सोन्याची किंमत नाही, किंमत ते आपल्या जीवनामध्ये आहे. तिसरं उदाहरण दिले महाराजांनी, डुकराला, आता डुकराच्या नाकाला कस्तुरी लावली असता, कस्तुरी लावली तरी ते डुक्कर त्याला जे गुकाडी करायची आहे, आगंदारी करायची आहे, ते सोडणार आहे का त्याच्या जीवनामध्ये? ते त्याच्या जीवनामध्ये सोडणार नाही. त्याला जे करायचं आहे ते त्याच्या जीवनामध्ये करणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, वेदपारायण बधीर सांगे ज्ञान, तयासे ते खून काय जाणे. आता वेद पठण झालेला माणूस आहे, वेद त्याला मुखोद्गत आहेत, पण काय करायला त्या बहिऱ्या माणसाला तो त्याच्याजवळ जाऊन तो ज्ञान सांगायला काय उपयोग आहे का? त्या बहिऱ्याला काय ऐकू येतं आहे का? तसं या जगामध्ये आपण बहिरेच आहोत. कारण जे खरं ज्ञान संतांनी सांगितले, खऱ्या संतांच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये जायलाच तयार नाही. आपण वरवर ऊस ढोंगा परी रस नव्हे ढोंगा, काय भुरलाशी वरल्या रंगा, वरल्या रंगाला भुलून आपल्याला साधू कोण आहेत, साधू कसे असतात, साधूचं लक्षण काय आहेत, त्याच्या संगतीमध्ये आपण जायला तयार नाही. ते वरलं रंग पाहून आपण त्या साधूकडे जायलेलो आहोत. म्हणून वेद पाठ करणाऱ्या मनुष्य आहे त्याला त्याच्या जीवनामध्ये तो ज्ञान सांगायला, बहिऱ्याला सांगायला. तसं या जगामध्ये आपण सगळे बहिरे आहोत. जे खरं ज्ञान आहे खऱ्या संताकडं आपल्या जीवनामध्ये जायला तयार नाही. आपल्याला आपल्या योग्यतेप्रमाणे, कारण आपण कोणत्या प्रकारची भक्ती करतो, कुठल्या स्टेपला आहोत, त्या प्रकारचा गुरु आपल्या जीवनामध्ये लागत असतो. त्याप्रमाणे त्या गुरुकडं आपल्या जीवनामध्ये गेलं पाहिजे. अहंकार आपल्या जीवनामध्ये टाकून दिला पाहिजे. पण आपल्या जीवनामध्ये अहंकार टाकून द्यायला तयार नाही, अभिमान टाकून द्यायला तयार नाही. कसं आपल्याला साधू कळेल, कशी संताची संगत आपल्या जीवनामध्ये कळेल, हे कधीच कळणार नाही. कारण का कळणार नाही? आपला अहंकार आपल्या जीवनामध्ये जायला तयार नाही. लोकलज्जा, निसंकोचपणा हे आपल्यात वाईट आहेत. पुन्हा काम, क्रोध, मद, मत्सर हे विकार तर अत्यंत वाईट आहेत. म्हणून आपण फक्त कारण संताची सांगितलेल्या कथा ऐकून मग्न होऊन आपल्या जीवनामध्ये माहीत ते भागणार नाही. आपल्याला प्रयत्न करावा लागते. कारण महाराज काय म्हणतात, अनुसरे तो अमर झाला, अंतराला संसारा. अनुकरण नाही, अनुसरे. कारण अनुसरे म्हणजे कसलाही विचार न करता त्याच्या मागे मागे जाणे, म्हणजे संताच्या शब्दाच्या मागे मागे जाणे. अनुसरण, सरणावर जाण्याची तयारी आपल्या जीवनामध्ये झाल्याशिवाय आपल्याला त्या आत्मस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती होणार नाही. याच्यावर मी एक दृष्टांत देतो. कारण गौतम बुद्धाकडे एक उंगलीमाल नावाचा दुष्ट मनुष्य, उंगलीमाल म्हणजे काय, कारण का त्याच्या जीवनामध्ये 999 माणसं त्यानं मारले होते आणि त्यांच्या करंगुळी ती मारायचा, त्याची हत्या करून करंगुळीची माळ त्यानं त्याच्या गळ्यामध्ये घातलेली होती. त्याला 1000 माणसं त्याला मारायची होती, कारण त्या जंगलामधून जायला माणूस भेट होतो, एवढा तो उंगलीमाल नावाचा दैत्य माजून गेला होता. ही बातमी गौतम बुद्धाला कळाली. लोकांनी सांगितलं, गौतम बुद्ध मला त्याची भेट घ्यावी लागेल. नाही नाही, लोक सांगायले की नका जाऊ, तो एवढा दुष्ट आहे, कारण त्याला 1000 मारायचा त्यानं पण केलेला आहे, तो वेड्यासारखा त्या जंगलामध्ये फिरत आहे, तुम्ही त्याच्या नादाला लागू नका. गौतम बुद्ध म्हणले मलाही, कारण त्याचा पण 1000चा असेल तर माझाही पण त्याला भेटण्याचा आहे, मलाही जाणं भाग आहे. जर माझं मरण त्याच्या हातानं असलं तर मी कशाला चुकू आणि त्यानं तर कशाला चुकवावं, असं गौतम बुद्ध म्हणले. त्या जंगलामध्ये गेले. ह्यानं पाहिला, कारण ह्याचं 1000चं पण राहिलेलं होतं, 999 झाले होते. त्यानं लांबूनच यायलेलं गौतम बुद्ध मला लय धट माणूस दिसायला, मला माझ्याकडे यायला. ह्यानं कुऱ्हाड आपली त्या घासीत होता. म्हणला बरं झालं, म्हणला माझं पण पूर्ण होते म्हणला. पण ते गौतम बुद्धाचं चलणं बघणं त्याच्याकडं पाहून ह्याचं अंतःकरण भ्यायला चालू झालं. ह्याच्या अंतःकरणामध्ये दया निर्माण व्हायला चालू झाली. ह्याला कळच नाही गेलं का आज माझ्या अंतःकरणामध्ये दया का निर्माण होत आहे, कारण कुऱ्हाड घासायला ह्याच्यावर का त्या, कारण हत्या करण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये कानशीवर मात्र त्याला त्याची हिंमत त्याच्या जीवनामध्ये हरायलेला आहे. हा गौतम बुद्ध बिनधास्त त्याच्याकडे गेलेले, त्यानं लांबूनच हाक दिली, येऊ नको बरं का, तुझं जर वडवडलेलं असं तुला मरणाची भीती नसेल तू इथून जा, असं तो मोठ्यानं म्हणायला मी उंगलीमाल आहे, कारण 999 माणसाची हत्या केलेली आहे, एक माणूस माझ्या जीवनामध्ये मारायचा राहिलेला आहे, तुला मी कारण तुला मी कृपा करतो तुझ्या जीवनामध्ये, तू जा, असं तो लांबूनच सांगायला. पण गौतम बुद्ध कारण ते संत आहेत, ताड ताड त्याच्याकडे येऊ लागलेले आहेत. ह्याचं अंतःकरण जसं गौतम बुद्ध जवळ येईल तसं ह्याचं अंतःकरण भिवू लागलेलं आहे, ह्याच्या अंतःकरणामध्ये दया पाजळलेली आहे. ह्याला कळच ना गेले, ही स्वतःला मला उंगली मार, तुला काय झालेलं आहे, 999 माणसं मारलात, कधी तुझी कुऱ्हाड हात कधी थरथर कापले नाही, तुझी कुऱ्हाड कधी अशी म्हणजे घाबरली नाही, आज का तू घाबरत आहेस? स्वतःला धीर देण्याचा त्याच्या जीवनामध्ये भरपूर प्रयत्न करू लागला, पण ते काही त्याला शक्य होईना झालं. कारण जसे गौतम बुद्ध जवळ येईल त्यांच्या स्पर्शानं, त्यांच्या स्पंदनं त्याच्याकडं त्याच्या कारण भोवती फिरू लागलेले आहेत. त्या स्पंदनामुळे त्याचं अंतकरण पाजळू लागलेलं आहे. जवळ एक दोन एका 10 फुटावर असताना त्यानं खबरदार सांगितलं की मी उंगलीमाल आहे, माझ्या जीवनामध्ये 999 माणसाची हत्या केलेली आहे, तुला सोडून देतो. पहिल्या वेळेस त्याच्या तोंडातून वाक्य दिलं की माझं सोडून देतो. हा पळत जाऊन हत्या करणारा, पण ह्याचं अंतकरण भिवू लागलेलं आहे, ह्याच्या अंतकरणामध्ये दया आहे, हे ते दाखविण्याचा प्रयत्न करणार. गौतम बुद्ध म्हणले तुझा जसा पण ठरलेला आहे माझाही पण ठरलेला आहे तुला भेटण्याचा, तुला जे करायचं आहे ते कर, मी येऊ लागलेला आहे असं म्हणले. ही वरचीवर घाबरू लागला, ह्याचं अंतकरण पाजळू लागलं. आणि ह्याची ज्यावेळेस गौतम बुद्ध ह्याच्या समोर उभा राहिले, ह्यानं कुऱ्हाड अशी धरलेली, वरचा हात, ह्याचा वरचा हात वरीच झाला, खाली हात तयार व्हायला तयार नाही, कारण ह्याच्या अंगामधलं बल सगळं निघून गेलं, ह्याच्या शरीरामध्ये पूर्ण दया निर्माण झालेली आहे. गौतम बुद्ध म्हणले मला मार ना आता, तू तुझा हात वरी खाली घे ना म्हणले हात. ह्यानं म्हणला मला काय झाले कळच ना गेले, म्हणला माझा हात आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये अशी दया, असं प्रेम माझ्या निर्माण झालेलं आहे. माझं जी मी एवढा कठोर असणारा म्हणला, मी माझ्या जीवनामध्ये दया का निर्माण होते हे मला कळतच नाही. मी एक जणाचं नाव ऐकून आहे, तुम्ही गौतम बुद्ध तर नाहीत म्हणला, त्या गौतम बुद्धाचं नाव ऐकून आहे म्हणला, तुम्हीच असायला पाहिजे म्हणला गौतम बुद्ध, एवढ्या हिमतीने तुम्ही माझ्याकडं आलेले आहात, तुम्हीच गौतम बुद्ध आहात म्हणला. हो म्हणले, मीच गौतम बुद्ध आहे म्हणला. त्यानं म्हणला तुमचं नाव ऐकून होतो म्हणले, पण मला आज तुमच्या नुसतं लांबून दर्शन झालं, जवळ आला, माझी हिंमतच झाली व्हायला तयार नाही मला, माझ्या अंतःकरणामध्ये दया एवढी निर्माण झालेली आहे. माझा जो अहंकार होता, माझा क्रोध होता, जो मला खून करायचं जे माझं बलच माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही असं म्हणून आला. पण मी म्हणला मी निर्धार केलेला आहे, मी तुमची हत्या करीन. कर म्हणाले गौतम बुद्ध, कर ना, मी तुझ्या समोर उभा आहे, तुझी कुऱ्हाड समोर आहे, तर चलो माझ्या मानावर. त्याची हिंमतच नाही कुऱ्हाड गौतम बुद्धाची मानावर चालवायची, कारण तो मधून घाबरलेला आहे, कारण संताचा स्पर्श त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे. संत प्रत्यक्ष त्याच्या डोळ्यासमोर आहेत, भगवंताला प्राप्त झालेला महात्मा त्याच्यासमोर आहे, त्याची कुऱ्हाड हे चालवायची कशी हिंमत होईल. मग गौतम बुद्धाने सांगितले, एक झाड होतं, ते म्हणले ते एक त्या झाडाचा फाटा तोड म्हणले. फाटा तोड म्हणले त्याच्यात काय अवघड आहे म्हणले, गेला खट्टे देणे त्या झाडाचा फाटा तोडला आणि गौतम बुद्धाला आणून दिला. म्हणले आता काय केला म्हणले, वा वा म्हणले उंगलीमाल, आता काय करे, हा फाटा तिथं नेऊन जोड म्हणले. मग ती म्हणाला मूर्ख हाव का काय म्हणला, एकदा तोडलेला फाटा कसा जोडता येतो. मग तसं मग त्यांनी गौतम बुद्धाने सांगितलं की हे उंगलीमाल, तुझ्या जीवनामध्ये 999 हत्या केलास तुझ्या जीवनामध्ये, आता त्या माणसाला जिवंत कर म्हणलं तो करू शकतोस का? तुझ्या जीवनामध्ये करू शकत नाहीस. जसं म्हणून या सृष्टीमध्ये, कारण तू जसा आलेला आहेस, तुला जसा जगण्याचा अधिकार आहे तसं प्रत्येकाला इथं जगण्याचा अधिकार आहे. म्हणून तू जी हत्या करणं या जगामध्ये सोपं आहे बाळा म्हणले, पण तू माझी हत्या करू शकतोस, पण माझं मुंडकं या धांडा वेगळं करू शकतोस, पण हे तुटलेलं मुंडकं माझं धांडाला या जुळू शकतोस का म्हणले, ते म्हणला माझ्या जीवनामध्ये शक्य नाही. नंतर त्यानं, कारण आता ते संत आहेत, संताचं दर्शन त्याच्या जीवनामध्ये झालेलं आहे. त्यानं गौतम बुद्धाचे पाय धरले, क्षमा मागितली आणि नंतर तो गौतम बुद्धाचा एकनिष्ठ तो शिष्य झालेला आहे. आणि नंतर गौतम बुद्धाच्या कारण देखत त्यानं प्राणत्याग केलेला आहे. आणि गौतम बुद्ध म्हणतात त्याच्या जीवनामध्ये त्याला, कारण उंगली मालाला मोक्ष मिळाला, मुक्ती मिळाली. का मिळाली? कारण साधूची संगत त्याच्या जीवनामध्ये घडली, संताची संगत त्याच्या जीवनामध्ये घडली. तसं आपल्या जीवनामध्ये खऱ्या भक्ताची संगत घडायला तयार नाही, भक्तीचं मर्म आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. संत कोण आहेत त्यांच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये आपण जायला तयार नाही. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये संत, कारण संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, बहु दुधड जरी झाली म्हैस गाये, तरी काय होईल कामधेनू. कारण संताचा महिमा अत्यंत अवघड आहे आपल्या जीवनामध्ये. संताचा महिमा कळणं, संताची संगत आपल्या जीवनामध्ये मिळणं हे अत्यंत अवघड आहे. आपण ज्याला संत म्हणतो ते संत आहेत का नाही याचं आत्मपरीक्षण आपल्या जीवनामध्ये करावं. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे, कारण त्यांचा शताब्दी सोहळा चालू आहे, म्हणून हे पहिल्या दिवसाचं, कारण तिथं अखंड हरिनाम सप्त्याची जी सेवा चालू आहे, हे पहिलं पुष्प अखंड हरिनाम सप्त्यामधलं माझ्या जीवनामधलं, त्या बोरगावमधलं नाही, हे माझ्या घरी बसूनच स्वामीच्या चरणी हे भावपुष्प वाहत आहे. तर हे पहिलं पुष्प मी स्वामीच्या चरणी भावपूर्वक श्रद्धापूर्वक त्यांच्या चरणी वाहतो आणि माझ्या निरूपणाला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.